हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार Ayurmantra. वयाची चाळीशी येणे अर्थातच सेकंड इनिंगला सुरुवात होणे आणि आपल्या आयुष्याच्या मॅचमध्ये सेकंड इनिंग देखील तितकीच महत्त्वाची आहे आणि निर्णायक ठरते जितकी की क्रिकेट मॅचमध्ये असते. परंतु या वयामध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला काही त्रास देखील संभवतात आणि विशेष करून वजन वाढण्याची शक्यता दाट असते. पोटाचा घेर एकदम वाढतो आणि काही केल्याने तो कमी होत नाही. चाळीशीत नक्की पोटाचा घेर का वाढतो आणि त्यावर काय उपाय करता येतील हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर चाळीशी नंतर पोटाचा घेर एकदम वाढतो, वजन एकदम वाढतं, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे आपली चयापचय क्रिया मंदावणे. याचाच अर्थ काय की आधी आपण काही खाल्लं तरी ते सहज पचवलं जात होतं, परंतु आता तसं होत नाही. आपल्या खाण्यामध्ये थोडेही बदल झाले तर आपली चयापचय क्रिया बिघडते, पचनाचे विकार तर होतातच, परंतु त्याचबरोबर अतिरिक्त चरबी देखील साठते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हार्मोनल चेंजेस. चाळीशीमध्ये विशेष करून स्त्रियांमध्ये हार्मोनल चेंजेस खूप जास्त प्रमाणात होत असतात, कारण याच वयामध्ये मेनोपॉज अर्थात रजोनिवृत्ती देखील होत असते आणि त्यामुळे स्त्री शरीरामध्ये प्रचंड बदल होतात आणि त्याचा दुष्परिणाम स्वरूप वजन एकदम वाढायला लागतं किंवा पोटाचा घेर देखील वाढू शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शारीरिक त्रास सुरू होणे. आत्तापर्यंत आपण एकदम फिट अँड फाईन असतो, परंतु चाळीशीमध्ये अचानक काही छोट्या मोठ्या तक्रारी सुरू होतात आणि त्याचा दुष्परिणाम असा होतो की आपण ज्या रोजच्या हालचाली आहेत त्या देखील काहीशा मंदावल्या जातात आणि हालचाली कमी झाल्यामुळे देखील पोटाचा घेर.
त्यानंतर वाढतो.
चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे बिघडलेली जीवनशैली. आत्तापर्यंत आपण कामाच्या व्यापामुळे, घरातल्या सगळ्यांच्या मध्ये टायमिंग ॲडजस्ट करण्यामुळे जेवणाच्या झोपण्याच्या वेळा अतिशय चुकीच्या असतात किंवा त्या तशाच आत्तापर्यंत आपण करत आलेलो असतो, परंतु आता त्या सवयींमध्ये बदल कसा करायचा अचानक. पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आळस येणे. तर वरच्या सगळ्या तक्रारींमुळे म्हणजे हार्मोनल चेंजेसमुळे किंवा बिघडलेल्या जीवनशैलीमुळे, आहारातल्या चुकीच्या सवयींमुळे आपल्यामध्ये त्याचबरोबर शारीरिक काही तक्रारींमुळे देखील आळस येतो, उत्साह राहत नाही, कुठल्याही कामामध्ये मन लागत नाही आणि त्याचा दुष्परिणाम स्वरूप मानसिक ताणतणाव जाणवू लागतात, नैराश्य जाणवतं आणि त्यामुळे देखील पोटाचा घेर अचानक वाढतो आणि वजन देखील वाढतं. काय उपाय करता येतील तर सगळ्यात पहिलं म्हणजे आहारावर नियंत्रण आणि आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे पाणी. मी नेहमी सांगत असते की पाणी देखील पचायला आपल्या पचनशक्ती जास्त खर्च होते आणि अतिरिक्त पाणी पिलं तरी देखील चयापचय क्रिया बिघडते आणि वजन वाढू शकतं. त्यामुळे साधं पाणी पिण्याऐवजी तुम्ही कोमट पाणी पिऊ शकता, परंतु उन्हाळ्यामध्ये उष्णतेच्या दिवसांमध्ये तुम्ही कोमट पाणी किंवा गरम पाणी पिऊ शकत नाही. तेव्हा आपण पिण्यासाठी पाणी भरून ठेवत असतो भांड्यामध्ये, माठामध्ये, तेव्हा त्यामध्ये कधी तुळशीची पानं, कधी पुदिन्याची पानं, कधी संत्र्याची साल, कधी लिंबाची साल कधी तुम्ही दोन तीन मिरे, कधी लवंगा असे अनेक मसाल्याचे पदार्थ जे ड्राय असतात ते तुम्ही पाण्यात टाकायचे आहेत. त्यामुळे काय होतं की त्या मसाल्याच्या पदार्थांमुळे त्याचा फ्लेवर त्यात उतरतो आणि पाणी पचायला हलकं होतं. त्यामुळे अशा प्रकारचं सुसंस्कारित जलच तुम्ही दिवसभर घ्यायचं आहे. आहारात बरेच गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखर पूर्णपणे बंद करायची आहे. तर साखर, मैदा आणि मीठ हे तीन पांढरे विष आहेत, आपल्याला माहीत आहे आणि हे चाळीशीमध्ये विशेष करून खूप घातक आहे. त्या साखरेमुळे अजून कॅल्शियम आपल्या शरीरातलं कमी होतं आणि त्यामुळे कॅल्शियम कमतरतेचे किंवा ऑस्टिओपोरोसिस सारखे तक्रारी तुम्हाला होऊ शकतात. त्याचबरोबर अतिरिक्त साखरेमुळे तुमचं कोलॅजिन देखील कमी होतं आणि त्यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येणे आणि तुमचं आहे त्यापेक्षा वय जास्त दिसतं की शारीरिक छोट्या मोठ्या तक्रारी या वयामध्ये दिसू लागतात आणि त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे तुमच्या शरीरातील हाडांची झीज होऊ लागते, पेशींची झीज होऊ लागते, तर ती भरून काढ. त्यासाठी विशेष करून कॅल्शियमयुक्त आहार तुम्ही घ्यायला हवा. दूध आणि दुधाचे पदार्थ, त्यातही दूध शतावरीयुक्त मी सांगितलं, ताक घेऊ शकता आणि तूप देखील दिवसभरातून एक ते दोन चमचे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या पालेभाज्या, सर्व प्रकारचे कडधान्य हे विशेष करून चाळीशीमध्ये खूप महत्त्वाचे आहेत, कारण कार्बोहायड्रेट्स आपल्याला कमी करायचे आहेत आणि प्रोटीन्स जास्त असणारा आहार घ्यायचा आहे. तर प्रोटीन जास्त कशामध्ये असतात तर सर्व प्रकारचे कडधान्य, डाळी आणि नॉनव्हेज जे खातात, चिकन किंवा फिशचा सोर्स आहेच. तर व्हेजिटेरियन लोकांमध्ये हिरवे मूग हा सगळ्यात बेस्ट सोर्स आहे व्हिटॅमिन बीचा, त्यामुळे याचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करा. बीट, गाजर, कच्चा कोबी, काकडी, कांद्याची पात हे सर्व जास्तीत जास्त प्रमाणात घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यामध्ये फायबर्सचा प्रमाण जास्त असतं, त्यामुळे नॅचरली तुमचं पोट साफ व्हायला मदत होईल. फायबर्समुळे तुमचं पोट बराच काळ भरलेलं राहील, त्यामुळे वारंवार खायचे तुम्हाला क्रेविंग्स होणार नाहीत आणि त्यामुळे वेट लॉस होईल. दिवसभरात तुम्ही लिंबू घेऊ शकता, आवळा घेऊ शकता, संत्री, मोसंबी यासारखे फळं ज्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. व्हिटॅमिन सी ही उत्तम अँटीऑक्सिडंट आहे. डीची देखील आवश्यकता असते आणि शरीरातील कॅल्शियम शोषलं जावं यासाठी देखील व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते. वारंवार गुडघे दुखणे, हातापायांनी कटकट आवाज येणे, थकवा जाणवणे, मानसिक नैराश्य हे देखील व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे तुम्हाला जाणवू शकतं. डी ज्याच्यातून मिळतं ते म्हणजे अर्थातच सूर्यप्रकाश. तर सकाळी कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही दहा ते पंधरा मिनिट तरी थांबलं पाहिजे. आहारामधून कशातून व्हिटॅमिन डी मिळतं तर सूर्यफुलाच्या बिया ज्या आहेत त्यामध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण असतं, तर ते तुम्ही नक्कीच तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. आवश्यक ते बदल हे आपल्याला सगळे करायचे आहेत. आणि कार्बोहायड्रेट्स कमी करायचं म्हणजे काय की चपाती, भाकरी, भात हे आपल्या आहारातून कमी करायचं आहे. मिक्स पिठांचं जे थालीपीठ आहे ते तुम्ही घेऊ शकता, ज्यामध्ये नाचणीचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ सगळं मिक्स करून थालीपीठ बनवलं जातं किंवा त्याची भाकरी देखील करता येते, तर तसं तुम्ही आहारात घेऊ शकता. जेवणाच्या वेळा देखील पाळायच्या आहेत, ज्यामध्ये नाश्ता, दुपारचं जेवण मी सांगितलं, रात्रीचं जेवण शक्यतो हलकं करायचं आहे, लवकर करायचं आहे. रात्रीच्या जेवणामध्ये विशेष करून सूप जर तुम्हाला घेता आले तर खूप चांगलं, ते डायजेशनला खूप इझी असतात, लवकर पचतात आणि त्यामुळे तुमचं वेट लॉस. दुसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे पुरेशी झोप.
नंतर दुसरं
पुरेशी, योग्य आणि शांत झोप ही देखील आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थिरतेसाठी गरजेची असते आणि त्यामुळे आपण जर व्यवस्थित झोप घेतली तर पोटाचा घेर कमी होतो आणि वजन देखील कमी होतं. तर त्यासाठी सलग सात ते आठ तासची झोप तुम्हाला पाहिजे, जेणेकरून तुमचे हार्मोन्स जे इम्बॅलन्स होत आहेत, चेंजेस होत आहेत, तर त्यामध्ये बॅलन्स होईल आणि शांत झोप घेतल्यामुळे देखील तुमचं वजन नियंत्रित.
उपाय म्हणजे
म्हणजे मानसिक ताणतणाव टाळा. तर आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वच जण या स्पर्धेच्या युगात वावरत आहेत आणि त्यामुळे प्रत्येकाला अगदी लहानांपासून वृद्धापर्यंत कोणत्या ना कोणत्या स्वरूपात ताण जाणवतच असतो. सतत सतत स्ट्रेस, डिप्रेशन, अँझायटी हे तर खूप कॉमन वर्ड्स आहेत आजकाल आपल्यासाठी. ताणामध्ये, तणावामध्ये आपण अतिरिक्त खातो देखील, जंक फूड खाण्याची भावना होते आणि त्यामुळे स्ट्रेस कमी होतो असं बऱ्याच जणांना तात्पुरतं वाटत असतं, परंतु त्या त्याचे दुष्परिणाम स्वरूप पोटाचा घेर अचानक वाढतो, वजन अचानक वाढतं आणि ते कमी करणं मात्र खूप कठीण असतं. नेहमी सकारात्मक राहायचं आहे, तर निगेटिव्ह विचार केल्यामुळे देखील मानसिक ताण वाढतो आणि त्याचा दुष्परिणाम स्वरूप आपण वजन वाढतं. तर सकारात्मक राहिल्यामुळे तुमचं दहा वर्ष वय अजून कमी दिसू शकतं.
मला तर
स्वतःहून प्रयत्न करायचे आहे. जर संगीत आवडत असेल तर संगीत ऐकायचं आहे, तुम्हाला ड्रॉइंग काढावीशी वाटत असेल तर ते करायचं आहे. थोडक्यात काय, तुमचे छंद जोपासायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही वाचन देखील करू शकता, जेणेकरून तुमचे सकारात्मक विचार वाढतील आणि मानसिक ताण कमी होईल, तुमचं वजन आटोक्यात राहील. आणि खात्रीशीर उपाय म्हणजे व्यायाम. तुमचा तारुण्य टिकवण्यासाठी सगळ्यात चांगला उपाय आहे तो म्हणजे व्यायाम. कारण की काय होतं की आपलं बरेच जण वर्किंग असतात, दिवसभर बसून काम असतं, घरात देखील सगळे कामाला लोक असतात किंवा यंत्राच्या साहाय्याने बरेच कामं केले जातात, त्यामुळे आपले पाहिजे तेवढी हालचाल होत नाही. त्यामुळे सांध्यांमध्ये जखडण होणे, सांधे दुखणे, सुजणे हे प्रकार या चाळीशीमध्ये विशेष करून सुरू होतात. त्यामुळे आपल्या सांध्यांची हालचाल होण्यासाठी, आपल्या शरीरातील रक्ताभिसरण वाढण्यासाठी, दूषित जे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स आहेत ते बाहेर काढण्यासाठी आणि शरीराला जास्तीत जास्त प्राणवायू भेटावा यासाठी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात काय, तर तुमच्या जीवनशैलीचा एक भागच व्यायामाला बनवलं पाहिजे. पण व्यायामामध्ये नक्की काय करावं? जिम, झुंबा, डान्स या कुठल्याही फॉर्मपेक्षा योगा चाळीशीमध्ये बेस्ट आहे. कारण फक्त शारीरिक नाही तर मानसिक विकारांपासून देखील योगा तुमची सुटका करतो. त्याचबरोबर या वयामध्ये खास करून जसं मी सांगितले की हार्मोनल चेंजेस असतात, मानसिक ताणतणाव असतात आणि शारीरिक बदल म्हणजे जसं की शारीरिक काही तक्रारी सुरू होतात, आपल्या शरीराची झीज सुरू होते, तर या सगळ्यांवर योगा बेस्ट आहे. कारण यामध्ये तुमची मनशांती तुम्हाला जास्त भेटते. म्हणजे ओंकार, ध्यानधारणा, प्राणायामाचे विविध प्रकार आणि आसनं यामुळे तुमचा सर्वांगीण विकास होण्यासाठी तुमच्या सर्व तक्रारी तर दूर होतीलच, परंतु त्याचबरोबर पोटाचा घेर आणि वजन देखील कमी होईल, परंतु त्यामध्ये नियमितता हवीच.
तर अशा प्रकारे चाळीशीत तुम्ही हे सर्व उपाय केले तर नक्कीच तुमची ही इनिंग देखील बेस्ट होईल आणि आयुष्याची मॅच तुम्ही खऱ्या अर्थाने जिंकाल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.